I say to the whole world, India will identify, track and punish every terrorist and their backers.
और ये जो कश्मीर के इलाका पहलगाम में हिंदुस्तान ने खुद साख्ता ड्रामा रचाया है, हम इसको मुस्तरद करते हैं। ये उसकी सोची समझी साजिश है।
हा आहे सैफुल्लाह कसुरी, काश्मीरमध्ये पहलगाम येथे झालेल्या हल्ल्याचा मास्टरमाइंड, लष्कर ए तैयबाचा डेप्युटी कमांडर, ज्याचं नाव याआधीही भारतात झालेल्या दहशतवादी कारवायांमध्ये आलं आहे. लष्कर ए तैयबाने उभी केलेल्या TRF या संघटनेच्या अतिरेक्यांनी हा हल्ला केला. यात पाकिस्तानच्या दोन दहशतवाद्यांचा देखील समावेश आहे. त्यानंतर आता सैफुल्लाह कसुरी समोर आलाय. काश्मीरमधील पहलगाम येथे बैसरन व्हॅलीमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानबाबत काही मोठे निर्णय घेतले. सिंधू पाणी करार स्थगित करण्यात आला, वाघा बॉर्डर बंद करण्यात आली, पाकिस्तानी नागरिकांना व्हिसा रद्द करण्यात आला. त्यानंतर सैफुल्लाह समोर आलाय आणि त्याने भारतावरच आरोप केलाय. घाबरलेल्या अवस्थेत त्याने जो व्हिडिओ प्रसारित केलाय त्यात त्याने म्हटलंय की जम्मू आणि काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा आम्ही निषेध व्यक्त करतो. या हल्ल्याच्या आडून भारतीय प्रसारमाध्यमांनी मला जबाबदार धरलं आहे. ही एक दुःखद गोष्ट आहे. सैफुल्लाह कसुरी पुढे म्हणाला की भारताने सिंधू पाणी करार स्थगित केला आहे. भारताला पाकिस्तानचं पाणी थांबवायचं आहे, पाकिस्तानला उद्ध्वस्त करायचं आहे. भारत एक शत्रू आहे. भारताने काश्मीरमध्ये 10 लाखांची फौज पाठवून युद्धाचं वातावरण निर्माण केलं आहे. कसुरी म्हणाला की पहलगाममध्ये भारतानेच हल्ला केला आहे. या हल्ल्याला भारतच जबाबदार आहे आणि हे भारताचंच षडयंत्र आहे. पाकिस्तानचा याच्याशी काही संबंध नाही. आम्ही जगाला आवाहन करतो की त्यांनी भारताच्या आंधळेपणाला पाठिंबा देण्याऐवजी सत्य जे आहे त्याला समर्थन करावं. अशा प्रकारे चोराच्या उलट्या बोंबा मारत आपला हल्ल्याशी संबंध नाही, पाकिस्तानचाही संबंध नाही असा दावा सैफुल्लाह कसुरीने केला आहे. सैफुल्लाह हा लष्कर ए तोयबाचा प्रमुख हाफिज सईदच्या खूप जवळचा आहे. लष्करच्या अनेक कारवायांमागे त्याचं प्लॅनिंग असतं. या हल्ल्याआधीही त्याने पाकिस्तानच्या ISI अधिकाऱ्यांशी भेटीगाठी घेतल्याचं बोललं जात आहे. या हल्ल्यातही लष्कर ए तैयबाचाच हात असल्याने सैफुल्लावर निशाणा साधला गेला होता. मात्र भारताच्या कडकपणामुळे आता घाबरलेल्या कसुरीने भारताकडे बोट दाखवायला सुरुवात केली आहे. दहशतवादी असलेल्या आसिफ फौजी, सुलेमान शाह, अबू तल्हा, आदिल गुरी यांनी हा पहलगाममध्ये हल्ला केला होता. यापैकी दोघे तर पाकिस्तानी होते, तर दोघे दहशतवादी हे स्थानिक असल्याचं समोर आलंय. त्याशिवाय काही स्थानिकांकडूनही त्यांना मदत झाली होती. त्यांनीच रेकी केली आणि त्यानंतर ते दहशतवाद्यांना घेऊन आले अशी माहिती मिळते. त्यामुळे हा झालेला हल्ला व्यवस्थित प्लॅनिंग करून केल्याचं दिसून येत आहे आणि तेच प्लॅनिंग पाकिस्तानच्या भूमीत झाल्याचं बोललं जात आणि तशीच माहिती देखील समोर येते. एकूणच सैफुल्लाह कसुरीचा हा व्हिडिओ, त्याने केलेला दावा याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.